Audio Jungle. Audio Jungle.
मागील 2 दिवसामध्ये रेकॉर्डवरील तीन सराईत गुन्हेगारांना MPDA अंतर्गत केले स्थानबद्ध. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सराईत गुन्हेगारांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली होती. त्यांच्या गुन्हेगारी कृत्यामुळे शहरातील आम जनतेमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण होऊन त्यांच्याविरुद्ध पोलिसांकडे तक्रार अथवा माहिती देण्यास कोणी तयार होत नव्हते. या अनुषंगाने व तसेच महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया निर्भीड वातावरणात सुरळीत व पारदर्शकपणे पार पाडण्याच्या दृष्टीने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री एम राजकुमार यांनी मागील 2 दिवसात तीन सराईत गुन्हेगारांवर MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली आहे. इसम नामे मिथुन धनसिंग राठोड, वयवर्ष 33, राहता घोडतांडा, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर हा एक सराईत हातभट्टीवाला असून स्थानबद्ध इसम हा जेल रोड पोलीस ठाणे हद्दीत व आजूबाजूच्या परिसरात बऱ्याच वर्षापासून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गावठी हातभट्टीची विक्री करण्यासाठी अनेक हातभट्टी दारूचे गुत्ते अड्डे चालवत आहे. अशा प्रकारे स्थानबद्ध इसम हा महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 मधील तरतुदीचा भंग करून पोलिसांची नजर चुकवून गावठी हातभट्टी दारूची वाहतूक, पुरवठा आणि विक्री करणे यासारखे गुन्हे करण्यात गुंतलेला आहे. स्थानबद्ध इसम हा त्याच्या साथीदारासह वाहनद्वारे हातभट्टी दारूची वाहतूक करताना वाहन वेगाने व निष्काळजीपणाने चालवतो. त्यामुळे रस्त्याने येणारे व जाणारे परिसरातील आणि इतर लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. वर नमूद परिसरातील गावठी हातभट्टी दारूच्या अड्ड्यावर हातभट्टी दारू पिल्ल्या लोकांमुळे व तसेच हातभट्टी दारूची वाहतूक आणि विक्रीमुळे दुर्गंधी पसरून परिसरात अस्वच्छतेचे आणि अनारोग्याचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानबद्ध इसमाच्या या कारवाईमुळे परिसरातील लोकांच्या मनामध्ये भीती व दहशत निर्माण व इतर व तसेच त्याच्या या गुन्हेगारी कारवाया नमूद परिसरात सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी बाधक व परिसरातील लोकांच्या आरोग्यास हानिकारक ठरत आहे. त्यांच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 27 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत व तसेच त्यास गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी क 93 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अन्वये सन 2024 व सन 2025मध्ये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली असल्याने त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह, पुणे येथे दिनांक 18/12/2025 रोजी स्थानबद्ध करण्यात आलेला आहे. इसम नामे सलमान गुड्डूभाई पटेल, वयवर्ष 27, राहता विष्णुनगर भाग 2, मजरेवाडी, सोलापूर हा त्याच्या साथीदारासह जेल रोड MIDC police Thane परिसरात चाकू, सुरी, लोखंडी पाईप, लोखंडी रॉड, कोयता आणि काठी यासारखे जीवघेण्या घातक शस्त्रांशी फिरून इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, धाकदपटशा करणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, गृह अतिक्रमण करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे यासारखे गुन्हे करीत आहे. स्थानबद्ध इसमाच्या या कारवाईमुळे सामान्य लोकांमध्ये भीती आणि असुरक्षितता निर्माण झाली आहे. स्थानबद्ध इसम हा स्वतःचा आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 9 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत व तसेच त्यास गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी क 110 1973 अन्वये सन 2024मध्ये क 56 1 अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली असल्याने त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1951चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह, पुणे येथे दिनांक 19/12/2025 रोजी स्थानबद्ध करण्यात आले आहे. इसम नामे अशरफ अली उर्फ टिफू मन्नन्ना उर्फ मुनाफ बागवान, वयवर्ष 33, राहता शुक्रवार पेठ, सोलापूर हा त्याच्या साथीदारासह फौजदारचौडी पोलीस ठाणे परिसरात चाकू, सुरा, लोखंडी पाईप, लोखंडी रॉड, कोयता आणि काठी यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्रांशी फिरून इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, विनयभंग करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, धाकदपटशा करणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, गृह अतिक्रमण करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्रांनी धमकावणे यासारखे गुन्हे करीत आला. स्थानबद्ध इसमाच्या या कारवाईमुळे सामान्य लोकांमध्ये भीती आणि असुरक्षितता निर्माण झाली आहे. स्थानबद्ध इसम हा स्वतःच्या आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 7 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत व तसेच त्यास गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी क 110 1973 अन्वये सन 2023मध्ये क 56(1) अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 व सन 2016 व 2018मध्ये कलम 3 MPD अन्वये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली असल्याने त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध घालण्यासाठी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्यास येरवडा कारागृह, पुणे येथे दिनांक 19/12/2025 रोजी स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही.